ठिकाणी दिसत आहे.
नक्कीच प्रवीणजी, सविस्तर माहिती दिल्याबद्दल. दुसऱ्या फेरीचा जसाही निकाल हाती येईल तसा तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवाल ही या ठिकाणी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.
Yes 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 yes.
त्याच पद्धतीने मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघातून हरीशजी मारू आपल्यासोबत थोड्याच वेळात जोडले जातील. त्या ठिकाणी दुसऱ्या फेरीचा निकाल हाती आलेला आहे आणि त्या निकालाची प्रतीक्षा नक्कीच आपल्याला असणार आहे. दुसऱ्या फेरीमध्ये नेमकी दुसऱ्या फेरीमध्ये कोण आघाडीवरती आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी तीन हजार आठशे बावीस मतांनी दिलीप बोरसे हे आघाडीवरती आहेत आणि आता या दुसऱ्या फेरीचा त्या ठिकाणी मतमोजणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्यासोबत लवकरच मालेगाव बाह्य विधानसभेचं जे कव्हरेज करत आहेत ते हरीशजी मारू आपल्यासोबत कॉल लाईनवरती जोडले जात आहेत. हरीशजी नमस्ते, येतोय आवाज?
सर लवकर घ्या. हा हा नमस्कार. हा येतो आवाज येतोय. मालेगाव बाह्यची दुसरी फेरीप्रमाणे अद्वय हिरे यांना सतराशे चौवेचाळीस, दादाजी भुसे यांना सहा हजार सहाशे एकोणचाळीस, राजेश मोरे यांना त्रेपन्न, किरण मगरे यांना अकरा, चंद्रकांत ठाकूर यांना अकरा, प्रवीण टोके यांना नऊ, अब्दुल गफ्फार एम इस्माईल यांना सात, उमर मोहम्मद नूर मोहम्मद चार, अंकुश भुसारे यांना दहा, कुणाल सूर्यवंशी यांना चौसष्ट, प्रमोद बंडू काका बच्चा यांना दोन हजार पाच, मोहम्मद जुम्मन यांना तीस, मोहम्मद अहमद यांना बारा, यशवंत खन्नार यांना सोळा, रऊफ खान कादिर खान यांना बहात्तर, राजाराम देशमुख यांना चौऱ्याहत्तर, हर्षल भुरे यांना सदोतीस आणि नोटाला एकशे चार आहे. अशा पद्धतीने जर दोन्ही फेरी जर मिळून आपण जर एकूण कॅल्क्युलेशन केलं तर अद्वय हिरे यांना तीन हजार तीनशे तीस, दादाजी भुसे यांना बारा हजार सहाशे चौसष्ट, तर बंडू काका बच्छाव यांना तीन हजार नऊशे एक्कावन्न, वीस हजार आठशे एकसष्ट मत मतांचा आतापर्यंत मोजणी झालेली आहे. आणि या पद्धतीने जर आपण बघितलं तर दादाजी भुसे यांनी दुसऱ्या फेरी अखेर आठ हजार सातशे तेराचा लीड घेतलेला इथे दिसत आहे. हा मोठा लीड आहे दुसऱ्या फेरी अखेर दादाजी भुसे यांचा आठ हजार सातशे तेराचा.
नक्कीच हरीशजी, माहिती द्याबद्दल. त्याच पद्धतीने काय वाटतं कार्यकर्त्यांचा कसा जल्लोष त्या ठिकाणी मतदान केंद्राबाहेर दिसतोय? नक्कीच या ठिकाणी हरीशजी मारू सरांचा संपर्क आपल्याशी तुटलेला आहे. या ठिकाणी पहिल्या फेरीचा निकाल चांदवडचा देखील हाती येत आहे, पण त्याआधी सांगायचं म्हणजे मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघामध्ये अद्वय हिरे दुसऱ्या फेरी अखेर तीन हजार तीनशे तीस मतांनी या ठिकाणी मतं मिळालेले आहेत. दादाजी भुसे यांना बारा हजार सहाशे चौसष्ट मतं मिळालेले आहेत. अद्वय बंडू काका बच्चाव यांना तीन हजार नऊशे एक्क्याण्णव मतं मिळालेले आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर जवळजवळ आठ हजार सातशे तेरा मतांनी या ठिकाणी दादाजी भुसे यांनी आघाडी घेतलेली आहे. दुसऱ्या फेरीमध्ये देखील दादाजी भुसे यांची आघाडी या ठिकाणी दिसत आहे. पहिल्या फेरीचा निकाल.